ठाण्यातील उद्धव ठाकरे यांच्या सभेपूर्वी घालीन लोटांगण, वंदिन चरण अशा आशयाचे डिवचणारे बॅनर्स तीन हात नाका येथे झळकले आहेत. या बॅनर्समध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार यांच्यासमोर उद्धव ठाकरे गुडघे टेकून असलेले व्यंगचित्रांच्या माध्यमातून दाखवण्यात आले आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या मागे संजय राऊत आणि आदित्य ठाकरे देखील उभे असलेले दाखवण्यात आले. एकीकडे ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर्स लागले असून उद्धव ठाकरे यांना अशा प्रकारे डिवचण्याचे बॅनर देखील लावण्यात आले आहे. मात्र आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी आक्रमक होत हे बॅनर हटवले आहेत. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की, वंदनीय बाळासाहेबांची परंपरा जोपासत सन्माननीय उद्धव साहेबांनी भगवा सत्तेचं आयोजन 4 ते 11 ऑगस्टपर्यंत केले आहे. या भगवा सत्तेचा ठाणे नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा एक चांगला प्रयत्न आमच्या पक्षाकडून होत आहे. पण ज्या पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे यांची महाराष्ट्र राज्यापासून घेऊन त्यांची प्रचिती उभ्या या भारत देशामध्ये होते, ते कुठेतरी विरोधकांच्या पोटात दुखतंय आणि त्यामुळे हा केविलवाणा प्रकार स्वतःचं नाव न देता, स्वतःच कुठेही फोटो न लावता हे अशा पद्धतीचे आलतू फालतू बॅनर लावायचे आणि कुठेतरी चर्चेत येण्याचा हा जो प्रकार आहे त्याच्या बाबतीत खूप कीव येत आहे.
तिकडे एका ठिकाणी सन्माननीय उद्धव साहेब ठाणे नगरीमध्ये येत आहेत, तो जो जल्लोष, तो जो ती जी ऊर्जा ही आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये दिसून येते, त्याच्या पलीकडे जाऊन उद्धव साहेबांचा वाढता प्रतिसाद लोकांकडनं जो त्यांना मिळतोय ते कुठेतरी विरोधकांच्या पोटामध्ये दुखल्या कारणाने अशा पद्धतीने एक छुप्या पद्धतीने वार करण्याचा एक प्रयत्न काही विरोधकांनी केलेला आहे आणि त्याला जास्ती महत्व देणं योग्य वाटत नाही. अहो, लोटांगण गेल्या 2.5 वर्षामध्ये स्वतःची पापं लपवण्याकरता कोणी किती वेळा दिल्लीश्वरांच्या पाय धरले आणि किती वेळा दिल्लीश्वरांकडे गेले हे सर्वसामान्य जनतेला व्यवस्थितरित्या माहिती आहे. उद्धव साहेबांनी जर का शिवसेनेचा प्रचार प्रसार आणि ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला जे घवघवीत यश या लोकसभेमध्ये पूर्ण देशामध्ये मिळालं, त्या अनुषंगाने जर का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जर का प्रचार प्रसार नुसता राज्यात नाही तर उभ्या देशात होत असेल आणि त्याकरता महाविकास आघाडीच्या बैठकींना जर का जाणं असेल तर त्या मला असं वाटतं काही वावगं नाही, काही चुकीचं नाही. मी जो बॅनर लावला त्याच्यामध्ये माझा फोटो, माझा नंबर व्हॉट्सअपचा आणि लोकशाहीमध्ये लोकांना महत्व आहे, नागरिकांना महत्व आहे आणि त्यांनी त्यांचं मत त्यांना असलेलं हिंदुत्व, त्यांनी शिकलेलं हिंदुत्व, त्यांच्यावरती झालेले हिंदुत्वाचे संस्कार ह्या माध्यमातून हिंदुत्व काय हे त्यांनी सांगावं असं आपण एक अपील केलेलं आहे. पण त्याच्या विरोधात अशा पद्धतीचे फालतू बॅनर लावायचे जिकडे ना नाव ना चेहरा, मला असं वाटतं हे चोरट्या पद्धतीने लावलेले बॅनर आहेत आणि त्याच्याकरता त्याला जास्ती महत्व देणं योग्य नाही. आमचे पदाधिकारी शहर प्रमुख प्रदीपजी शिंदे असतील, विभाग प्रमुख असतील प्रकाश पायरे, तुषार रसाळ, इतर सर्व आमचे सगळे पदाधिकारी जे इकडे उपस्थित आहेत ते नौपाडा पोलीस स्टेशनला जाऊन ACP मॅडमना भेटलेले आहेत, सिनियरना भेटलेले आहेत. त्यांनी देखील ठाणे महानगरपालिकेच्या त्या कॉन्ट्रॅक्टरबरोबर कोऑर्डिनेट केलेलं आहे की तुम्ही हे त्वरित काढा. पण आज जी सभा होणार आहे उद्धव साहेबांची, त्याला उत्तम प्रतिसाद, उदंड प्रतिसाद लोकांचा मिळणार आहे. माझे आव्हान फक्त ह्या पोलीस स्टेशनला एवढंच आहे, या पोलिसांना आहे की संध्याकाळी याची सगळी सुरक्षेची जबाबदारी तुमची आहे. नाही तर शिवसेना जर का कुठेही काही चुकीचं झालं तर शिवसैनिक आपल्या पद्धतीने त्याला उत्तर देतील.